नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे यापूर्वी शुक्रवारी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण चारही इंडेक्समध्ये आणि पर्यायानं संपूर्ण मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असणारा ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची आपण अतिशय विस्तृत अशी चर्चा त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघून मग आजचा व्हिडिओ बघितला म्हणजे मार्केटचं संपूर्ण विश्लेषण कसं करायचं असतं या संबंधात माहिती तुम्हाला नक्कीच होऊ शकेल. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला कोपऱ्यात आय बटनमध्ये वरच्या बाजूला तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणामुळे आय बटनमध्ये तुम्हाला ती लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आता आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये बँक निफ्टीमध्ये बघितलेलं होतं वीकली टाइम फ्रेममध्ये की आपल्याला काय दिसतंय, मागचे 3-4 आठवडे आपण एकाच रेंजमध्ये अडकून पडलेलं आपल्याला दिसतंय आणि ही एक आपण जो पॉज घेतला गेलाय किंवा एका रेंजमध्ये अडकलोय हे एक मोठं तेजी झाल्यानंतर मग झालेलं आहे. तर त्यामुळे जनरली काय होतं की जेव्हा एखादी मोठी तेजी होते, थोडंसं मार्केट त्यानंतर व्होलाटाईल होतं आणि मग शेवटी त्याच दिशेनं पुन्हा म्हणजे पूर्वीची जी दिशा होती त्याच दिशेनं पुन्हा जाण्याची शक्यता 60% असते. 10% शक्यता अशी असते की आणखीन साईडवेज होईल आणि ती टक्के शक्यता अशी असते की मार्केटमध्ये तिथून एकदा प्रॉफिट बुकिंग येईल. त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की आता मार्केटमध्ये तेजी होण्याची शक्यता जरा जास्त आहे. अशा वेळेला आपल्याला काय केलं पाहिजे, तुम्ही बघू शकता की आपण सोमवारसाठी जे विश्लेषण केलंय त्याच्यामध्ये वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून ठेवलेली आहे. ही कोणती लेवल आहे? 48,264 ची लेवल आहे. आपण ही 48,250 ची लेवल आहे असं समजतोय. आणि जर फ्लॅट ओपन झालं आणि इथे ओपन झालं कुठेतरी तर काय होऊ शकतं, आणि वर जात असेल तर 48,250च्या वर टिकल्यानंतर मग आपल्याला 48,350, 48,450, 48,550 अशी तीन टार्गेट मग आपल्याला बघायला मिळू शकतात. अर्थात खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर खालच्या बाजूला आपल्याला ही एक इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे. हा जो स्विंग लो होता तो घेतलेला आहे. तो कोणती लेवल आहे, ती 47,822 ची आहे. आपण 47,800 ची लेवल आहे असं समजणार. आता ह्या दोन लेवलमध्ये म्हणजे खाली 47,800 वर 48,250 ह्याच्यामध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल तर आपण आपल्या नियमानुसार काय करतो, ह्या दोघांच्या मधोमध एक सेंटर लाईन काढतो. तर इथे सेंटर लाईन जी आली आहे तुम्ही बघू शकता शेवटच्या कॅन्डलचा जो लो आहे 48,043, तर तीच आपल्याला काय आलेली आहे, सेंटर लाईन म्हणून आलेली आहे. मग जोपर्यंत सेंटर लाईनच्या वर आपण आहोत, थोडक्यात सांगायचं झालं तर 48,000च्या वर जोपर्यंत आपण टिकलोय, बँक निफ्टीमध्ये किंमत टिकते तोपर्यंत मार्केटमध्ये वर जाण्याची शक्यता आपल्याला जास्त दिसते. जर काही कारणामुळे खाली आलं, 48,000च्या खाली आलं आणि खाली आल्यानंतर बराच वेळ राहिलं, म्हणजे इथे ओपन झालं, खाली आलं आणि मग ह्या एरियामध्ये भरपूर वेळ थांबलं, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता आदल्या दिवशी काय झालंय, खाली आलं, एक दोन कॅन्डलच खाली येऊ शकले 48,000च्या, लगेच आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. आता जर इथे बराच वेळ राहिलं, 3-4 कॅन्डल राहिलं आणि बायरनी जर ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला नाही तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे खाली आलं तरी सुद्धा आपल्याला मध्ये एक स्कोप मिळेल ज्याच्यामध्ये अंदाज येऊ शकेल की जर समजा बायरना इंटरेस्ट घ्यायचाच असेल आणि बायरना मार्केटला वर न्यायचंच असेल तर इथे जास्त काळ टिकू देणार नाही 48,000च्या खाली. साधारणपणे लक्षात ठेवायचं की 100 पॉईंट जो असतो एक राऊंड फिगरच्या, तर त्या 100 पॉईंट खाली आणि 100 पॉईंट वर हा नो Trading झोन असतो. तर त्याच्यामुळे इथे आपल्याला काय होईल, 47,900च्या आसपास राहिल्यानंतर लगेच वर जायला पाहिजे. असं जात नसेल, इथेच साईडवेज होत असेल तर मग ओळखायचं की खाली येण्याची शक्यता जास्त आहे. तर आता आपल्याला दोन्ही बाजून गोष्टी लक्षात आल्यात. फरक कधी पडेल, गॅप अप ओपन झालं तर. फ्लॅट ओपन झालं, वर जात असेल तर आपल्याला खूप चांगलं वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळेल. मात्र जर गॅपअप ओपन झालं मग काय होऊ शकतं, गॅपअप ओपनिंग नंतर आपल्याला थोडंसं पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग आणि मग दुपारच्या सत्रामध्ये मग तेजी बघायला आपल्याला मिळू शकते. मग सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं वेट अँड वॉच करावं लागेल. त्यामुळे एकूणच असं दिसतंय की सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं सावध भूमिका घ्यायची आणि दुपारच्या सत्रामध्ये ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, म्हणजे थोडक्यात लक्षात घ्या की 48,200, 48,250 समजा ह्या लेवलच्या वर टिकत असेल दुपारच्या सत्रात तर आपल्याला एक तेजी बघायला मिळेल. किंवा आपण खालच्या बाजूला जर इथे बघितलं 48,000 किंवा 47,900 याच्या खाली जर दुपारच्या सत्रात टिकत असेल तर मग आपल्याला एकदा आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला अगदी स्ट्रेट फॉरवर्ड लक्षात ठेवायला हरकत नाही. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया. उद्या सोमवार असल्यामुळे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला एक्सपायरी बघायला मिळणार आहे. तर आपण निफ्टी मिड कॅप सिलेक्टचं सुद्धा विश्लेषण करायला सुरुवात करूया. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये मी तुम्हाला चार्टवर सगळ्या इम्पॉर्टंट लेवल ऑलरेडी काढलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये खूप चांगली तेजी होत होती आणि आपल्याला लक्षात येईल की इथे शेवटच्या दिवशी आपल्याला थोडंसं काय झालं, एक व्होलॅटिलिटी बघायला मिळाली. तुम्ही बघू शकता आधी तेजी येऊन आपण हळूहळू वर जात होतो, मात्र 5 तारखेला काय झालं, पहिल्यांदा छोटंसं सेलिंग झालं, लगेच कव्हर पण झालं, त्यानंतर मोठं सेलिंग झालं, ते पण कव्हर झालं बऱ्यापैकी, त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यापेक्षा मोठं सेलिंग झालं, परत कव्हर झालं. म्हणजे थोडक्यात काय लक्षात येते, हळूहळू बघा रेंज वाढत चालली. आणि मी तुम्हाला मुद्दाम इथे काय केलंय, दोन ट्रेंड लाईन काढून दाखवलेल्या आहेत आणि ह्या दोन ट्रेंड लाईन काय दाखवतात की हे अंतर वाढू शकतं जर आपल्याला ह्याच रेंजमध्ये राहिलं तर. आता ह्याच्यातनं बाहेर पडणार कसं, तर आपल्याला काय व्हायला पाहिजे, उद्या जर समजा इथून वर जात असेल आणि ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण घेतली आहे ही 10,575च्या आसपास आहे, ह्याच्या वर जर टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, 10,600, 10,625 आणि 10,650 असं आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट येऊन एक चांगलं टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. मात्र एक्सपायरी आहे आणि एक्सपायरी पूर्वी थोडं व्होलाटाईल झालेलं आहे, त्यामुळे ही रेंज ब्रेकआउट आपल्याला करणं आवश्यक आहे. जोपर्यंत रेंज ब्रेकआउट होत नाही तोपर्यंत ते ऑप्शन सेलरचं मार्केट असणार. तुम्ही इथे बघू शकता खाली आलं लगेच रिकवर, खाली आलं रिकवर, खाली आलं रिकवर, अशा पद्धतीनंच आपल्याला दोन्ही बाजूनं मुवमेंट जर होत राहिली तर मग आपल्याला प्रिसाइजली खाली आल्यावर बाईंग आणि वर गेल्यावर सेलिंग करणं अवघड होतं. आपण इतक्या परफेक्टली बॉटम आणि टॉप पकडू शकत नाही. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही बघू शकता की ऑप्शन बायर असतात ते ट्रॅप होतात. त्यामुळे जोपर्यंत व्होलाटाईल मार्केट आहे ऑप्शन बायरनी त्याच्यामध्ये जास्त विचार करायचा नाहीये. ब्रेकआउट आलं मग विचार आपण करू शकतो. आणि हे दोन्ही बाजूने येईल, या लेवलच्या वर पण तुम्ही इथे बघू शकता हा हाय ब्रेक झाला नाही, हा हाय ब्रेक झाला नाहीये, हा हाय ब्रेक झाला नाही. आता हा हाय जर ब्रेक झाला तर आपल्याला लक्षात येईल की आता ब्रेकआउटची शक्यता निर्माण होतीये. तर हे झालं आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये वरच्या दिशेनं ब्रेकआउट येणार असेल तर. खाली येणार असेल तर मग एक लक्षात ठेवा, मग इथे काय होईल, आपण सेंटर लाईन घेतलेली आहे 10,531च्या आसपास, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल 10,488च्या आसपास घेतलेली आहे. इथे सुद्धा लक्षात ठेवा, मग व्होलटाईल होऊ शकतं आणि मग हळूहळू खाली येत असताना जर समजा इथूनही खाली आलं तर मग आपल्याला खाली येत असताना 10,463, 10,438 आणि 10,413 अशा खालच्या बाजूला सुद्धा तीन लेवल बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये एक्सपायरी आहे तर त्याच्यासाठीचं अनालिसिस. आता आपण बघूया की निफ्टी आणि फिन निफ्टी ह्या दोन इंडेक्सचे आपण चार्ट बघणार आहोत. तुम्ही ते चार्ट काय करू शकता, त्या चार्टचं स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि तुम्हाला त्या पद्धतीनं विश्लेषण करता येईल. तर इथे मी निफ्टीचा चार्ट दाखवतोय. निफ्टीमध्ये जर तुम्हाला आठवत असेल तर आपण वीकली विश्लेषणामध्ये अनालिसिसमध्ये मी तुम्हाला हे दाखवलेलं होतं की निफ्टीमध्ये आपण कंटिन्युअस तेजी करतोय. बँक निफ्टीमध्ये मागचे 3-4 आठवडे आपल्याला पॉज होताना दिसतोय. तर निफ्टी काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये आपल्याला आपण वरच्या दिशेनंच जातोय, त्यामुळे इथून आणखीन वर गेलं तर आणखीन थोडंसं वरही जाऊ शकतं. एक लक्षात ठेवा, ओव्हरऑल मार्केटला आपल्याला वर जायला साधारण अजून एक आठवडा आहे. 15 तारीख नंतर मग हळूहळू बजेटच्या दृष्टीनं मार्केटची मुवमेंट चालू होणार 15 जानेवारी नंतर, कारण बजेट जे असतं आपलं केंद्रीय युनियन बजेट ज्याला म्हणतात, तर ते बजेट असतं 1 फेब्रुवारीला. तर त्यामुळे आपल्याला 15 जानेवारी नंतर मग बजेटशी रिलेटेड मार्केटच्या मुवमेंट चालू होतील. तर तोपर्यंत मार्केटला आणखीन एकदा वर जायला संधी आहे. अर्थात वर जाईलच असं नाही, त्याच्यासाठी उद्याची ओपनिंग बघावी लागेल. तर हे झालं निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवलेला आहे, आतापर्यंत तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेतला पण असेल. आपण आता काय करूया, पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा तुम्हाला स्क्रीनशॉट घेण्यासाठी चार्ट दाखवतोय. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला इथे लक्षात येईल की जसं बँक निफ्टीचं अनालिसिस आहे तसंच फिन निफ्टीचं सुद्धा अनालिसिस आहे. फिन निफ्टीचं तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल्स आणि चार्ट्स म्हणजे त्याच्यामधल्या टार्गेट लेवल्स इथे तुम्हाला दाखवलेले आहेत. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. चारही इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि काही स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे काही स्टॉक मी तुमच्यासाठी हे केले त्या सगळ्या स्टॉकना मी एकत्र करतो. सगळ्यात पहिला स्टॉक जो आपण बघणार आहोत हा आहे बिर्ला सॉफ्टचा. मागचे अनेक महिने आपण बघतोय, म्हणजे मी तुम्हाला खूप पूर्वीपासून त्याचं ब्रेकआउट दाखवलेलं होतं. जे सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी मी तुम्हाला दाखवतो. आपण हा स्टॉक किती दिवसांपासून म्हणण्यापेक्षा किती महिन्यांपासून बघतोय. आपण इथे ब्रेकआउट जेव्हा आलं होतं हे साधारणपणे तुमच्या लक्षात येईल की मे महिन्यामध्ये ब्रेकआउट आलं होतं, तेव्हापासून हा स्टॉक मी तुम्हाला दाखवतोय. ह्या ठिकाणी पहिल्यांदा मी तुम्हाला हा स्टॉक सांगितलेला होता. साधारण तुम्ही इथे बघू शकता 260 रुपयाच्या आसपास किंवा सॉरी 280 रुपयाच्या आसपास ती किंमत असताना 260 ते 280 रुपयाच्या आसपास ब्रेकआउट आला आणि तिथपासून तो स्टॉक आता 700 रुपयाच्या आसपास आलेला आहे. एकदा 700च्या पुढे सुद्धा म्हणजे गेला होता आणि आपल्याला खूप मोठी तेजी त्याच्यामध्ये बघायला मिळाली आहे. तर आपण इथे बघू शकतो की अगदी 745 46 पर्यंत गेलेला होता. आता काय झालंय, आता इथे तुम्ही जर बारकाईनं बघितलं तर एक प्रॉफिट बुकिंग आलंय आणि हे अधनमधनं प्रॉफिट बुकिंग येणं स्वाभाविक आहे. 746 ला गेल्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता आपण काय करतोय की एक बाउन्स आलेला बघतोय आणि हा बाउन्स नेमका काय झालाय बघा, 50%चं जे लेवल आहे या 50%च्या लेवलच्या वर टिकलाय. आता जर हा आपण इथे बघतोय शुक्रवारचा हाय आहे, हा शुक्रवारचा हाय जर ब्रेक झाला बिर्ला सॉफ्टमध्ये, हा एक साधारण कुठे आहे हा, तर 717 रुपयाच्या आसपास आहे. 717 रुपयाच्या वर जर एक 10-15 मिनिटं 20 मिनिटं टिकलं तर आपल्याला काय बघायला मिळू शकतं, ह्याच्यामध्ये पुन्हा बाउन्स बघायला मिळू शकतो आणि 717च्या वर टिकल्यानंतर आपल्याला 730 रुपये 746 रुपये अशी टार्गेट बिर्ला सॉफ्टमध्ये बघायला मिळू शकतात. एक गोष्ट लक्षात घ्या, मी इथे सांगतोय म्हणजे लगेच उद्याच्या उद्या इथनं वर जाणार आहे आणि ही टार्गेट येणार आहे तसं नाही, तर विश्लेषण कसं करायचं असतं हे इथे मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी जे सांगतो ते जे सगळे स्टॉक असतात हे काही तुम्हाला गुंतवणुकीचा किंवा खरेदी विक्रीचा सल्ला नसतो. आपण सुरुवातीलाच जी डिस्क्लेमर दाखवतोय ह्याच्यावर सगळ्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. विश्लेषण कसं करायचं असतं हे तुम्ही बघा आणि एकदा तुम्हाला विश्लेषण करायला लक्षात यायला लागलं, निरीक्षण केलं की तुम्हाला विश्लेषण करायला येणार. मी जे काय दाखवतोय अशाच पद्धतीनं तुम्ही निरीक्षण करायला लागलात की हळूहळू तुम्हाला तुमच्या तुम्हालाच लक्षात येईल आणि त्यानंतर तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकता. आपण पुढचा स्टॉक बघूया ज्याचं नाव आहे SBI life. SBI life मध्ये सुद्धा खूप चांगली तेजी मागच्या काही दिवसांमध्ये बघायला मिळाली होती. तुम्ही बघू शकता इथपर्यंत तेजी झाली, त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग सुद्धा आलं आणि आता प्रॉफिट बुकिंग नंतर तुम्हाला काय दिसतंय की मार्केटमध्ये एक तेजी झाली, पुन्हा थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि एक डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट ऑलरेडी आलेला आहे. आता हे ब्रेकआउट टिकाऊ आहे का, सस्टेन होणार आहे का, ब्रेकआउट फेल होणार आहे आणि एम पॅटर्न बनणार आहे ते आपल्याला येणारा काळ ठरवेल. जर समजा उद्या किंवा येणाऱ्या काळामध्ये हा जो हाय बनलाय शुक्रवारचा, हा जर ब्रेक झाला आणि वर टिकत असेल तर SBI life या स्टॉकमध्ये अतिशय चांगला डब्ल्यू पॅटर्न बनतोय आणि असं झालं तर आपण हळूहळू पुन्हा 1492 रुपयाच्या ह्या टार्गेटकडे वाटचाल करू शकतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मग असं झालं तर ती लेवल सुद्धा मग ब्रेक होऊ शकते आणि अगदी 1500 1510 रुपयापर्यंत हा स्टॉक जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. वर किती टार्गेट ठेवायचं असतं मी दरवेळेला सांगतो. डब्ल्यू पॅटर्न मध्ये आपल्याला जो हा लो आहे ह्याच्या थोडंसं खाली आपल्याला स्टॉप लॉस ठेवायचा आहे आणि इथपासून ब्रेकआउट लेवल पर्यंत हे अंतर मोजायचं आहे. म्हणजे हे अंतर तुम्ही मोजा म्हणजे तुमच्या लक्षात येईल जेवढं अंतर हे असेल तेवढंच आपल्याला वर टार्गेट ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये विश्लेषण करायचं असतं. तर हे झालं SBI life या दुसऱ्या स्टॉकमध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळाला आहे. तिसरा स्टॉक आहे बंधन बँक. बंधन बँक या स्टॉकमध्ये तुम्ही बघू शकता की पूर्वीची आपल्याला एक ट्रेंड हे दिसतेय, रेझिस्टन्स लेवल दिसतेय. ही लेवल जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की 260 रुपयाच्या आसपास पूर्वी हाय बनवून एक खूप मोठं सेलिंग झालं होतं. त्यानंतर अलीकडच्या काळात तुम्ही बघितलं तर एक तेजी झाली होती आणि 256 रुपयाच्या आसपास हाय बनवून पुन्हा एक सेलिंग झालं होतं. मात्र आता इथे लक्षात जर तुम्ही घेतलं तर त्याच्या खाली आपल्याला इथे एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनलेला दिसला होता बघा. आणि डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट नंतर खूप चांगलं 1:2, 1:2.5 वगैरे असं टार्गेट आपल्याला बंधन बँकमध्ये बघायला मिळालंय. आता इथे काय होतंय, इथे तुम्ही बघू शकता की ह्या दोन लेवलमुळे आपल्याला इथे रेझिस्टन्स तयार झालेला आहे. 256 ते 260 या रेंजमध्ये आपल्याला रेझिस्टन्स तयार झालाय आणि तिथे आपण ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न केला आणि शुक्रवारी तुम्ही बघितलं तर एक मोठी आपल्याला रेड कॅन्डल बनलेली दिसते आणि त्यांना शुक्रवारचा हाय पण ब्रेक केलाय, लो पण ब्रेक केलाय. बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय, टॉपला तयार झालाय, डबल कन्फर्मेशन आहे. त्यामुळे जर हा लो जो शुक्रवारचा होता हा येणाऱ्या काळामध्ये ब्रेक झाला, हाय ब्रेक व्हायच्या आधी जर लो ब्रेक झाला आणि खालच्या बाजूला एक 10, 15, 20 मिनिटं टिकत असेल तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला खाली जात असताना 240, अगदी इथे आल्यानंतर 232, 235च्या आसपास असं टार्गेट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. टॉपला बनलेला हा बिअरिश पॅटर्न थोडासा रिस्की असतो. अर्थात कधी ऍक्टिव्हेट होईल, उद्या इथे ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि वर गेली कॅन्डल तर मग आपल्याला हा जो सेटअप होता हा ऍक्टिव्हेटच झाला नाही. हा लो ब्रेक झाला पाहिजे आणि त्याच्या खाली 248च्या खाली 15-20 मिनिटं टिकला पाहिजे तरच आपल्याला हा सेटअप ऍक्टिव्ह होऊ शकतो. गॅप अप ओपन झालं, वर झालं, आपल्याला इग्नोर करून टाकायचं आहे. मग आपल्याला वाट बघायची की पुन्हा जेव्हा हा हाय ब्रेक होईल त्यानंतरच मग तेजी होऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला आता लक्षात आली असेल. शेवटचा स्टॉक बघूया. शेवटचा स्टॉक आहे आदित्य बिर्ला फॅशन. आदित्य बिर्ला फॅशन मध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की सेम जसं आपल्याला बंधन बँक मध्ये झालंय, आपल्याला ही एक लेवल <clears throat> रेजिस्टन्स लेवल होती, तुम्ही बघू शकता इथनं रेजिस्टन्स घेतला, इथनं रेजिस्टन्स घेतला आणि आता आपल्याला काय झालं, ही एक लेवल रेजिस्टन्सची आहे. तर हा एरिया सगळा रेजिस्टन्सचा आहे आणि इथनं आपण ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला आणि इथे सुद्धा आपल्याला बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. आदित्य बिर्ला फॅशनमध्ये आपल्याला इथे जो बेरिश पॅटर्न दिसतोय हा टॉपला दिसतोय, रेजिस्टन्स जवळ दिसतोय, म्हणजे डबल कन्फर्मेशन आहे. जर हा लो ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली 15-20 मिनिटं किंमत टिकत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा स्टॉक अगदी 227 रुपये, 220 रुपये, 216 रुपयापर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. अर्थात ह्याच्यासाठी सांगितलेली कंडिशन लक्षात ठेवा, इथेच फ्लॅट ओपन झालं, वरच्या दिशेनं जात राहिला, अशी एखादी कॅन्डल बनवली तर मग आपला सेटअपच ऍक्टिव्ह होणार नाही आणि सेटअप ऍक्टिव्ह झाला नाही तर मग आपल्याला त्याचा काही विचार करायचा नाही, मग ह्या स्टॉककडे आपल्याला थोडा काळासाठी दुर्लक्ष करायचं आहे. तर हे झालं इंडेक्स बरोबर स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्की या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.